नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे की अर्जुनने सायलीसाठी प्रतिमा आत्यांच्या साडीचा ड्रेस टेलरकडून शिवून आणलेला असतो. आता तो ड्रेस पाहून सायली खूपच खुश होते आणि म्हणत असते की तुम्ही माझ्यासाठी ड्रेस आणला. तर आता अर्जुन म्हणत असतो की हो, आवडला ना तुला, छान आहे ना, असं म्हणून आता तो सायलीला म्हणत असतो की फक्त हा ड्रेस बघत बसायचं नाही, हा ड्रेस घालून पटकन खाली ये, असं म्हणून आता तो तिथून निघून जातो. सायली मात्र त्या ड्रेसकडेच बघते आणि मग नंतर तो ड्रेस घालते आणि खाली येते. तर सायली खूप सुंदर दिसत असते त्या ड्रेसमध्ये, तिला पण तो ड्रेस खूप आवडत असतो आणि खूप छान अशी सायली दिसत असते. सायली आता खाली येत असते तर अर्जुनची नजर सायलीकडे जाते आणि तो फक्त आता तिलाच बघत राहतो. सायली आता खाली येत असते तेवढ्यातच तिकडून प्रतिमा आत्या आणि रविराज काकासुद्धा येतात. आता त्यांना पाहून सायली आणखीनच खुश होते. तर आता सायलीला पाहून प्रतिमा आत्या म्हणतात, वा सायली किती सुंदर दिसत आहे. त्या तर सायलीकडे बघतच राहतात. तर आता अर्जुन म्हणत असतो की बायको, तुला तुझ्या आईच्या साडीचा ड्रेस हवा होता ना, तर हा तुझ्या आईच्या साडीचा ड्रेस आहे. आता असं म्हटल्याबरोबरच सायली खूप खुश होते आणि प्रतिमा आत्याला म्हणजे प्रतिमा आत्याकडे बघते, कारण तिला माहिती असतं की ही प्रतिमा आत्याचीच साडी आहे. तर आता रविराज पण पुढे येतो आणि म्हणत असतो की वा सायली किती छान दिसत आहे. मला नाही माहिती की पुढचा जन्म असतो की नाही, पण जर असेल तर पुढच्या जन्मात ना तू आमच्याच घरी जन्माला ये. आता असं म्हटल्याबरोबर सायलीला खूप आनंद होतो. इथे आता दोघेही खूपच इमोशनल झालेले आहेत. आता सगळेच खूप खुश होतात. तर सायली आता पळतच अर्जुनकडे जाते आणि आता त्याच्याकडे जाऊन त्याला घट्ट अशी मिठी मारते आणि म्हणत असते की खरं तर ना माझी सगळी सुखं इथूनच सुरू होतात, तुमच्यामुळेच आज मला हा आनंद मिळालेला आहे. मला माझ्या आईचा ड्रेस तुम्ही आणून दिला, खरंच तुम्ही माझ्यासाठी जे केलंय ना ते कधीच कोणीच करू शकत नाही, मी ही कायम लक्षात ठेवीन. आणि तर चला, पुढील भाग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.